जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षाला निवडणुकीच्या तोंडावरती अतिशय महत्त्वाचा धक्का बसलाच. भारतीय जनता पक्षाने जे फोडाफोडीचं राजकारण केलं, त्या फोडाफोडीच्या राजकारणालाच कंटाळून आता निष्ठावंतांनी भारतीय जनता पक्ष सोडायला सुरुवात केलेली आहे. भारतीय जनता पक्षाने केंद्रातील सत्तेच्या जोरावरती शिवसेना पक्ष फोडला, राष्ट्रवादी पक्ष फोडला, मनसेलाही सोबत घेतलं. सर्व काही करूनही गणित जुळताना दिसत नाही. लोकसभेमध्ये महायुतीपेक्षा महाआघाडी ही मजबूत असतानाचे सर्वे समोर येऊ लागलेले आहेत. 400 पार करण्याच्या नादामध्ये निष्ठावंतांना डावलणे आणि आयारामांना संधी देणे, दुसरीकडे भारतीय जनता पक्षाला निष्ठावंत आता कंटाळलेले आहेत. भारतीय जनता पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी वेगवेगळी खेळी खेळायला सुरुवात केली, मात्र पवार मैदानात आणि ठाकरेंची सहानुभूती बघता महायुतीला या ठिकाणी मोठा फटका बसतोय. महादेव जानकर माढ्यातून शरद पवार यांच्यासाठी निवडणूक लढवणार असतानाच अचानकपणे देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि त्यांनी पलटी मारली. तर दुसरीकडे उत्तमराव जानकर यांनाही विमान पाठवले, मात्र ते विमान फेल गेले आणि पुन्हा एकदा उत्तमराव जानकर माढ्यामधले मातब्बर नेते संपूर्ण आता ते ताकद आपली शरद पवार यांच्या राष्ट्रवादीसाठी लावणार आहेत. पवार साहेबांच्या मागे खंबीर राहून लवकरच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. येणारी विधानसभा ते निवडणूक लढवणार आहेत. त्यामुळे हा मोठा धक्का भारतीय जनता पक्षाला बसलेला आहे.